मी लिहिलेली आईचे ऋण. आई तुझे उपकार कळलेच नाही, आई तुझे उपकार कळलेच नाही. नऊ मास ओझे माझे वाहिले तूही, नऊ मास ओझे माझे वाहिले तूही. प्राणांचे मोल मला कधी कळलेच नाही, प्राणांचे मोल मला कधी कळलेच नाही. जन्म दिलास मला जगी सोसून वेदनाही, जन्म दिलास मला जगी सोसून वेदनाही. रडणे ऐकून प्राण परत आले तुझे देही, रडणे ऐकून प्राण परत आले तुझ्या देही. विसरून स्वतःला तू कुरवाळले मलाही, विसरून स्वतःला तू कुरवाळले मलाही. जीव घेण्या वेदना क्षणी विसरून जाई, जीव घेण्या वेदना क्षणी विसरून जाई. रक्ताचे अमृत करून तू पाजले मलाही, रक्ताचे अमृत करूनही तू पाजले मलाही. रात्रंदिवस जागून दिली सुरक्षित सुरक्षितता तेही, रात्रंदिवस जागून दिली सुरक्षितता तेही. मलमूत्र स्वच्छता करून सर्व काही, मलमूत्र स्वच्छता करून सर्व काही. कंटाळा तू कधी मुळी केलाच नाही, कंटाळा तू कधी मुळी केलाच नाही. तहान भूक तुला नाही माझे सर्व पाही, तहान भूक तुला नाही माझे सर्व पाही. मोठे होता वाटतो माझा आधार तुलाही, मोठे होता वाटतो माझा आधार तुलाही. कलियुग आले बाळाचे चित्त ठाई नाही, कलियुग आले बाळाचे चित्त ठाई नाही. फापट पसारा मिळवण्यास पाठी सर्व ही, फापट पसारा मिळविण्यापाठी सर्व ही. ममतेचे मोल आई आता उरलेच नाही, ममतेचे मोल आई आता उरलेच नाही. जीव तळमळे तुझी कशी होऊ उतराई, जीव तळमळे तुझी कशी होऊ उतराई. मागते देवा पुन्हा मिळू दे हीच आई, मागते देवा पुन्हा मिळू दे हीच आई. ऋण फेडणे शक्य नाही हात तुझा डोई, ऋण फेडणे शक्य नाही हात तुझा डोई. दंडवत कोटी कोटी तुला तूच माझी आई, दंडवत कोटी कोटी तुला तूच माझी आई. आई तुझे उपकार कळलेच नाही, आई तुझे उपकार कळलेच नाही.
माझी आई कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.